सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
पाथर्डी तालुक्यातील मिरी येथे नवदुर्गा प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र उत्सवात मोठ्या आनंद उत्सवाने सुरुवात. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे महिला मंडळ आयोजन करतात. मिरीगाव परिसरातील दानशूर व्यक्तींच्या मदतीने प्रतिष्ठानाच्या महिलांच्या सहकार्याने नऊ दिवस रोज संध्याकाळी फराळाच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच विशेष बाब म्हणजे परिसरातील सकल मुस्लिम समाजाने पण या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला आहे. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी उत्तर महाराष्ट्र चीफ ब्युरो इब्राहिम शेख, पाथर्डी.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.